काय कारण आहे?
नांदेडमध्ये राणी लक्ष्मीबाई शैक्षणिक संस्थेमध्ये बौद्ध समाजाच्या वर्षाताई बनसोडे यांच्याकडून खंडणी स्वरूपात 30 ते 40 वर्षे 25% पगार घेण्यात आला. आणि आता माझा मुलगा UPSC शिकतोय, आता ही खंडणी थांबवा म्हणून ज्यावेळेस त्यांनी मागणी केली त्यावेळेस ज्या खुर्चीवर त्या जेवायला बसल्या होत्या तिथं संस्था चालकांनी येऊन ए महार तू महार आहेस खाली बस अशा पद्धतीचा अवमान केला. आणि त्यानंतर 1.5 महिना पाठपुरावा केल्यावर संस्था चालक, सचिव आणि मुख्याध्यापक यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. एकीकडे आवादा कंपनीला खंडणी मागणारा वाल्मिक कराड आणि दुसरीकडे संस्थेच्या या संस्थांमध्ये बसलेला सुद्धा एक वाल्मिक कराडच म्हणावं लागेल अशी गंभीर स्थिती झाली. आज तिला धमक्या दिल्या जात आहेत. परवा दिवशी नागरगोजेचं प्रकरण घडलं, ती वेळ या आमच्या दलित महिलेवर येऊ नये म्हणून मी धावत आलो, SPंना बोललो, या गुन्ह्यातील सर्व आरोपी तात्काळ अटक केले पाहिजेत, अन्यथा नांदेडमध्ये मोर्चा काढल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत असा इशारासुद्धा या माध्यमातून दिलेला आहे. आणि त्या ताईच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहेत, यासाठी आजचा हे दौरा होता.
9 डिसेंबरपासून बीडचं प्रकरण गाजत आहे, त्याच्यानंतर खोके आलं. बीडमध्ये ही अशी परिस्थिती कोणामुळं झाली असेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, याच्यामध्ये प्रमुख जे काही प्रकरण होतं ते संतोष देशमुखचं प्रकरण होतं आणि संतोष देशमुखच्या प्रकरणात आजही कृष्णा आंधळे फरार आहे. 100 दिवस झाले तरी कृष्णा आंधळे सापडत नाही. आणि त्याच्यानंतर एक राजीनामा झाला आणि त्या राजीनाम्याच्या नंतर सुडाच्या भावनेतून हे सगळे बाकीचे प्रकरण बाहेर आलेले आहेत. पण मी या बाकीच्या प्रकरणाकडे त्या दृष्टीने बघत नाही. जे गंभीर आहे ते संतोष देशमुखचं प्रकरण गंभीर आहे. त्यानंतर जे झालं ते एक राजकीय भूमिकेतून आलेले बाहेर आलेले प्रकरण आहेत की तुम्ही माझा राजीनामा घेतला, ही सुडाची भावना आहे, त्या कार्यकर्त्यांची भावना आहे, त्या समूहाची भावना आहे. आणि हे दुर्दैव आहे की आजही या प्रकरणाच्या आडून गुन्हेगारांची पाठराखण करण्याचं काम संतोष देशमुखच्या प्रकरणात होतंय. हे दुर्दैव वाटतंय आणि हे उघड उघड दिसतंय. सांगा ना, कृष्णा आंधळे का अटक झाला नाही? या सगळ्यामध्ये कृष्णा आंधळे सेफ का केला जातोय? तर कृष्णा आंधळेवरती कुणीच बोलायला तयार नाही. त्याच्यामुळे बीडच्या बाकी प्रकरणंसुद्धा गंभीर आहेत, परवा झालेलं प्रकरणसुद्धा गंभीर आहे.
विकास बनसोडे या तरुणाचं 2 दिवस डांबून हत्याकांड करण्यात आलं आणि नुसतं हत्याकांड केलं नाही तर संतोष देशमुखच्या अंगावरती जशा जखमा आहेत तशाच जखमा या बौद्ध समाजाच्या विकास बनसोडेच्या अंगावरती आहेत. अतिशय क्रूरपणे त्याला मारण्यात आलं. नितीन आगेचं जे हत्याकांड होतं, ऑनर किलिंगचं प्रकरण, प्रेम प्रकरण, त्याच धर्तीवरती विकास बनसोडेचं हत्याकांड करण्यात आलं. हे गंभीर प्रकरण आहे. आणि एवढंच नाही, काल जी रेकॉर्डिंग आपल्या चॅनलच्या माध्यमातून ABP News इतर सगळ्या चॅनलच्या माध्यमातून मी बघितली, ती रेकॉर्डिंग खूप धक्कादायक आहे की विकास बनसोडे डांबल्याला असताना त्याच्या कुटुंबाला फोन करण्यात आला की तुम्ही तात्काळ इथं या, आई या, बाप या, भाऊ या. मला शंका आहे की त्या तिघांचं सुद्धा त्या रात्री हत्याकांड करायचं होतं आणि पूर्ण कुटुंबच त्यांना संपवायचं होतं, अशी एक गंभीर स्थिती समोर आलेली. त्याच्यामुळे फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून त्या ठिकाणी लवकर शिक्षा झाली पाहिजे, 10 आरोपी ते लवकर अटक झाले पाहिजेत आणि गृह विभागाने, गृहमंत्र्यांनी गांभीर्याने घेतलं पाहिजे की मराठवाड्यात, बीडमध्ये आणि महाराष्ट्रात या सगळ्या प्रकरणं घडत आहेत, त्याच्यावरती एक व्यापक भूमिका राज्य सरकारने घ्यावी अशी आमची भूमिका आहे.
बीडमध्ये एका शिक्षकाने आत्महत्या केलेली आहे आणि ती शिक्षण संस्था जी आहे ती विना अनुदानित आहे.
खूप दुर्दैव आहे, 3.5 वर्षाच्या लेकराला नागरगोजे पत्र लिहितो आणि आत्महत्या करतो आणि ते पत्र ज्याने कोणी वाचलं त्याच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. संवेदनशील काळजाचे माणसं त्या ठिकाणी हळहळ व्यक्त करतायत आणि विचार करण्याची बाब आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किमान वेतनचं धोरण बनवलं कामगारासाठी, त्या किमान वेतनसुद्धा त्याला 18 वर्षात देण्यात आलं नाही. कधीतरी मी परमनंट होईल, कधीतरी या शाळेला ग्रँट मिळेल आणि माझं कल्याण होऊन माझ्या लेकराचं कल्याण होईल या अपेक्षेने नागरगोजे संघर्ष करत राहिला. 5 वर्षे, 2 वर्षे, 7 वर्षे, 8 वर्षे, 10 वर्षे समजू शकतो, पण 18 वर्षे त्याला संघर्ष करावा लागला. असे नागरगोजे हजारो आहेत या राज्यात, लाखो आहेत. D.Ed झाल्याचं काय केलं, M.Ed झालेल्यांचं काय केलं, B.Ed झाल्यांचं काय केलं, नोकऱ्या नाहीत, भांडवलदारांनी शिक्षण संस्था उभा केल्यात आणि शोषण सुरू आहे. या नागरगोजेचे आरोपी सगळेचे सगळे मुंडे आहेत, त्यांना अटक करण्याची मागणी कोण करतंय का? आज धनंजय मुंडेंचा राजीनामा दिला म्हणून त्यांच्या समाजाचे लोक रस्त्यावर आले, हळहळ व्यक्त केली, पण नागरगोजेसाठी कोणी येत नाही, महादेव मुंडेसाठी कोणी येत नाही, प्रवृत्ती ठेचण्यासाठी कोणी पुढे येत नाही.
या संस्थेची इन्क्वायरी झाली पाहिजे, त्या सगळ्या आरोपींना अटक झाली पाहिजे आणि तातडीने राज्य सरकारने या विना अनुदानित शाळेवरती जे शोषण सुरू आहे किंवा ग्रँड शाळेमध्ये जो काही वाल्मिक कराडचं रूप घेऊन खंडणीच्या स्वरूपात नोकऱ्या देणं सुरू आहे त्याची चौकशी केली पाहिजे. या संस्था चालकांच्या प्रॉपर्ट्या जप्त केल्या पाहिजे. नागरगोजेची आत्महत्या नाही तर हत्या आहे आणि हे मनुष्यवध आहे. हा मनुष्यवध डिक्लेअर झाला पाहिजे आणि आरोपींची संपत्ती जप्त केली पाहिजे. त्या कुटुंबातल्या एका सदस्याला शासकीय नोकरी दिली पाहिजे. आणि नागरगोजेला 18 वर्ष फुकट राबवलं, राज्य सरकार याला जबाबदार आहे. राज्य सरकारने 1 कोटीची मदत कुटुंबाला केली पाहिजे अशी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी राहणार आहे. आणि नागरगोजेच्या या घटनेचा आम्ही त्या ठिकाणी निषेध करतो आणि आरोपीला अटक झाली पाहिजे ही संवेदनशील मागणी म्हणून या ठिकाणी आम्ही पुढे येतोय.
महाराष्ट्रामध्ये सध्या नवीन एक सर्टिफिकेटचा वाद सुरू झालेला आहे, हलाल सर्टिफिकेट मटणासाठी.
लोकायला कळायलाच तयार नाही सर्टिफिकेट काय प्रकार आहे. कुणी म्हणतंय हलाल, कुणी म्हणतंय झटका, कुणी म्हणतंय फाटका. पण बातमी त्यात पण येत होती की या धुरवडीला काही जणाला मटणच मिळालं नाही, एवढं रांगा लागल्या. आता कशाचं काय आलंय हलाल आणि फिलाल? ज्यांनी हा प्रश्न उभा केला आहे त्या नितेश राणेला मी विचारतो की तुमच्या वडिलांनी आयुष्यभर कुणाकडून घेऊन मटण खाल्लंय? त्यावेळेस सर्टिफिकेट कुणाचं होतं? इथं फक्त ध्रुवीकरण करायचं, समाजाला असणारं या ठिकाणी सामाजिक सलोखा बिघडवायचा, राज्याला अस्थिर करायचं, दंगलीचं वातावरण तयार करायचं, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हिंदू मुस्लिम भांडण लावायचं, हे उघड झालेलं आहे. ह्यांचा हेतू शुद्ध नाही. त्याच्यामुळे मुस्लिम समाजाच्या बाजूने थेट माझं समर्थन आहे की जर विश्वासाने कुणी मटण देऊ शकतो तर तो मुस्लिमच देऊ शकतो आणि ते एवढ्या वर्ष या ठिकाणी मटण देत आहेत आणि ते सर्वजण खातायत. त्यावेळेस काही सर्टिफिकेट नव्हतं. तुम्ही त्याच्या डोक्यामध्ये जो द्वेष पेरायला निघाला तो घातक आहे. आजपर्यंत त्याच्या डोक्यात कधी विचार आला नाही. त्याने जर विचार केला असता तर त्या मटणाच्या माध्यमातून तो काही करू शकला असता. त्याच्याकडे ज्या दृष्टीने तुम्ही आज बघायला लागलात तो विचारच त्याच्या डोक्यात कधी आलेला नाही. त्याच्यामुळे हे हलाल असेल, झटका असेल, हे निरर्थक आहेत. रोजगार, शेतकरी आणि अन्याय अत्याचार हे प्रश्न महत्त्वाचे आहेत.
साहेब, महाराष्ट्रामध्ये कालपासून कबरीचा वाद देखील पुढे आलेला आहे. मिलिंद एकबोटे यांना जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे औरंगाबादला.
काय बिनडोक आहेत.
आणि सडलेल्या मेंदूच्या विचारातून आलेला विचार आहे. राज्यामध्ये काही हे बिंडोक फिरते तर यांचा मेंदू सडलेला आहे. त्यांना महाराष्ट्र नीट नांदावा, महाराष्ट्र इथं व्यवस्थित राहावा असं वाटत नाही. मी या प्रवृत्तीला सडलेल्या मेंदूच्या प्रवृत्ती समजतो. हा घाणेरडा विचार आहे. कशाला इतिहास पुसायला निघाले? कबर अमुक ढमुक. अरे इथं मारहाण जबर सुरू आहे ना संतोष देशमुखला, मारहाण जबर सुरू आहे ना विकास जोगदंडला, बनसोडेला. या जबर मारहाणीचं काय करायचं? कबर घेऊन आलात, सांगा ना, एक बोटे गेले का भेटायला संतोष देशमुखच्या कुटुंबाला? विश्व हिंदू परिषद बजरंग दल प्रेस घेती, संतोष देशमुखचे मारेकरी अटक व्हावत म्हणून प्रेस घेतली का? तुमचा एकतरी कार्यकर्ता या 8 मोर्चात आला का? हे सगळे सडलेल्या मेंदूचे लोक आहेत, यांच्यावरती बोलणंसुद्धा आम्हाला आवडत नाही. हा महाराष्ट्र शिवाजी महाराजांचा आहे, फुले शाहू बाबासाहेबांचा आहे, हा बहुजनांचा महाराष्ट्र. इथे एक विचार आहे, रयतेचा विचार आहे. या ठिकाणी 18 पकड जाती, त्यात मुस्लिमसुद्धा एकोपाने राहतात. मुस्लिमांना उचकवण्यासाठी कबरीचा मुद्दा काढताय, काय संबंध आहे? आणि अनेक प्रकरण आहेत ना. मग तुम्ही कबर काढायला निघालात तर मग कृष्णाजी भास्कर कुलकर्णीवर कोण बोलणार आहे? वार केला ना, याच्यावर नाही बोलायचं. इतिहास आहे, इतिहासाला इतिहास राहू द्या. आजचे प्रश्न गंभीर आहेत. आज महाराष्ट्राचं अस्तित्व धोक्यात आहे. 8,000 कोटी या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाचे त्या ठिकाणी लाडली बहीणला तुम्ही दिलेत. हे कबरीपेक्षा मोठा प्रश्न आम्हाला वाटतो. पारध्यांचे घरं जाळताय, हे कबरीपेक्षा मोठा प्रश्न आहे. विना अनुदानित शाळेचा प्रश्न बोला ना म्हणाव. तुमचे लेकरं विदेशात शिकणार, त्या शरद पोक्षांचे लेकरं पायलट होणार आणि महाराष्ट्रात तुम्ही गरळ ओकणार. हे दुर्दैवी आहे. मी या सडलेल्या मेंदूच्या प्रवृत्तींचा निषेध करतोय.